सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात दोन राजकीय गटात तुंबळ हाणामारी व दगडफेक, परस्पर विरोधी फिर्यादी त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल. कोपरगाव शहरातील मोहिनीराज नगर भागात किरकोळ कारणावरून बुधवारी रात्री दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या दरम्यान दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. सुरुवातीला पोलिसांची कुमक कमी असल्यानं जमावानं पोलीस वाहनावर दगडफेक केली. नंतर काही क्षणात पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाल्यानं परिस्थितीवर नियंत्रण मिळवता आलं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करून परिसर शांत केला. या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्यादी देण्यात आले असून संबंधित दोन्ही गटातील त्रेसष्ट जणांवर भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही बाजूचे सोळा आरोपी ताब्यात आहेत. घटनेचं गांभीर्य ओळखून शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी घटनास्थळी रात्री उशिरा भेट दिली असून परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने आणि पी एस I Deepak Rothe वेळीच घटनास्थळी पोहोचले व परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे आपल्या फौज फाट्यासह रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी तळ ठोकून होते. दोन्ही गटात विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असल्यानं मोठा जमाव रात्री उशिरा पोलीस ठाण्यावर जमा झाला होता. झालेल्या दगडफेकीत अनेक जण जखमी झाले आहेत. तसेच पोलीस कॉन्स्टेबल भांगरे आणि सुंबे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात विवेक राजेंद्र आव्हाड राहणार निमगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की चोवीस सप्टेंबर रोजी रात्री पावणे बारा ते पावणे बारा वाजता ते व त्यांचे कुटुंब त्यांचे मारुती सुझुकी कंपनीची ब्रेझा कारमधून निमगाव येथे त्यांचे घरी जात असताना मोहिनीराज नगर येथे खंडोबा मंदिराचे जवळ पोहोचले असताना गुन्ह्यातील आरोपी अरुण बाजीराव जोशी, राजेंद्र बाजीराव जोशी, शुभम राजेंद्र जोशी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांची गाडी अडवून तू इकडून कसा काय आला, हा रस्ता तुझ्या बापाचा आहे का असं म्हणून क्रिकेटचा स्टॅम्प व लोखंडी रॉडनं फिर्यादी व त्याचे सोबत असलेला पुतण्या सिद्धू, आई हिराबाई, बहीण आरती व योगिता पाटणकर अशांना जीवेठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण केली व फिर्यादीचे आईचे गळ्यातील एक तोळे वजनाचे सोन्याचे गंठण हे मयूर संजय सुपेकर याने तोडून नेले आहे. फिर्यादीला सोडविण्यासाठी आलेल्या त्यांचे भाऊ सूरज कैलास आव्हाड, अविनाश नामदेव गीते, गौरव मोरे, संदीप विनायक आव्हाड असे सोडविण्यासाठी आले असताना सूरज कैलास आव्हाड यास अरुण जोशी याने जीवेठार मारण्याचे उद्देशानं त्याचे हातातील क्रिकेटच्या स्टंपने कपाळावर मारून जखमी केलंय. तसेच गौरव मोरे यास देखील शुभम राजेंद्र जोशी याने जीवेठार मारण्याचे उद्देशानं लोखंडी रॉड त्याचे नाकावर तसेच डोक्यावर मारून जखमी केलं व अविनाश गीते यास राजेंद्र जोशी याने क्रिकेटच्या स्टंपने मारून जखमी केलंय. तसेच अक्षय मीनानाथ आंग्रे याने माझ्या गळ्यात असलेली एक तोळे वजनाची सोन्याची चैन हिसकावून घेऊन फिर्यादी यांना जीवेठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी व त्यांचे कुटुंबावर दगडफेक करून शिवीगाळ दमदाटी करून जीवेठार मारण्याची धमकी दिली आहे. अशी फिर्याद दिल्यानं आरोपी अरुण बाजीराव जोशी, राजेंद्र बाजीराव जोशी, शुभम राजेंद्र जोशी, मयूर संजय सुपेकर, अजय छबुराव सुपेकर, अजिंक्य गणेश काकडे, निलेश बापूराव काकडे, राहुल सतीश काकडे, संजय उर्फ भैया सुपेकर, अनिल उर्फ पिंटू गंगावणे, विजय छबू सुपेकर, उमेश साईनाथ गोरडे, गोरख विलास सुपेकर, दर्शन संजय पवार, अभय राजेंद्र पवार, प्रतीक राजेंद्र धुमाळ, अनिल दत्तू सुपेकर, सतीश बाबराव काकडे, ओमकार नाना गोरडे, बाळू दिर दिरथनाथ गोरडे, अक्षय मीनानाथ आंग्रे व इतर पंधरा ते वीस लोक सर्व राहणार कोपरगाव यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहितेचं कलम एकशे नऊ सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे हे करीत आहेत. त्यानंतर दुसऱ्या बाजूने फिर्याद दाखल करण्यात आली असून यामध्ये सुनील योगेश गोरडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की बुधवारी रात्री अकराच्या सुमारास मोनी ते व त्यांची आई कल्पना असे अर्जुन तरुण मंडळ यांचा नवरात्री उत्सवाचा दांडियाचा कार्यक्रम असल्याने सोनू आव्हाड, शुभम आढाव आणि सागर पंडोरे तेथे थांबलेले असताना चारचाकी वाहनात येऊन फिर्यादी यांच्या आईला कट लागल्याच्या कारणावरून गैरकायद्यांची मंडळी जमवून तुमचं आज कामच करतो असं म्हणून फिर्यादीला जीवेठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीवर व त्याची आई व साक्षीदार यांच्यावर दगडफेक करून हल्ला करून धक्काबुक्की व शिवीगाळ दमदाटी केली आहे. तसेच इतर आरोपी यांनी लाकडी दांडे व लोखंडी रॉड या हत्यारानं मारहाण करून जीवेठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी व साक्षीदार यांच्यावर दगडफेक केली आहे. मारहाणीत फिर्यादीची चुलती वनिता नारायण गोरडे हिची आरोपी सोनू कैलास आव्हाड याने बारा ग्राम वजनाची सोन्याची चैन तोडून नेली आहे व मारहाणी शिवीगाळ दमदाटी करून जीवेठार मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी आरोपी सोनू कैलास आव्हाड, शुभम आढाव, सागर पंडोरे, अनिल उर्फ कालू आप्पा विनायक आव्हाड, अनुप उर्फ आन्या विनायक आव्हाड, रोहित माळी, अवधूत शिंदे, कैलास आव्हाड, विनायक आव्हाड, दत्तू पंडोरे, किरण आव्हाड, अविनाश गीते, मोहन चव्हाण, गणेश चव्हाण, नितीन घुगे, सचिन बा साहेबराव घुगे, सागर संजय मोरे, संदीप माधवराव देवरे, सचिन हंसराज आढाव, श्याम नारायण झुरळे, प्रवीण दत्तू पंडोरे, नितीन आमरे व इतर सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे नऊ सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने हे करीत आहेत.
काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनीराजनगर येथे एक पावणे अकरा ते पावणे बारा या ह्याच्या दरम्यान दोन गटांमध्ये दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती, त्या गाडीवरून धक्का लागला, या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे. त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे. तर त्या दोन्ही फिर्यादी झालेल्या आहेत. त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे, दगडफेक, रायटिंग असे बरेचसे सेक्शन्स त्यात लागलेले आहेत. दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये सात आरोपी, एका गुन्ह्यामध्ये नऊ आरोपी असे अरेस्ट सोळा आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी.
एकूण एकूण किती आरोपी आहेत?
एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे बावीस आरोपी आणि इतर आहेत, बावीस नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये एकवीस आरोपी आणि त्यांच्यासोबत पंधरा ते वीस लोक असे आहेत. म्हणजे दोन्ही गुन्ह्यांमध्ये एक एकवीस बावीस लोकांची नावं आहेत आणि इतर दहा ते पंधरा लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत, पण ते तिथं उपस्थित होते. अशा पद्धती अशा पद्धतीची घटना आहे. याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत. आता अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची अधिकची माहिती देऊ शकतो.
सर, काही पोलीस कर्मचारी देखील कर- जखमी झालेले आहेत.
हा, याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी, दोन कर्मचारी जखमी आहेत. एक आहेत ते ॲडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत, म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे, परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
सर, कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहता, म्हणजे कायदे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न काल निर्माण झालेला आहे. नियमांच्या अनेक ठिकाणी पायमल्ली होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं.
तर या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते, तर या अनुषंगाने आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत, अपर पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत. तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात, या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल यापुढे. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.